भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान जागृती संदेश यात्रेचे मानकापूर नगरीमध्ये भव्य आणि दिव्य जल्लोषी स्वागत. कर्नाटक राज्य सरकारच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रचार व प्रसार अभियानाअंतर्गत चालू असलेल्या संविधान जागृती रथाचे आयोजन केलं आहे. सदरच्या रथ मानकापूर येथे आला असता मानकापूर नगरीचे प्रथम नागरिक श्री सुनील महाकाळे तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रमोद शेवाळे, मानकापूर ग्रामपंचायतीचे पी डी ओ श्री पपेसर आणि मानकापुरातील नागरिकांनी संविधान जागृती रथाचे मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. या सर्व कार्यक्रमासाठी मानकापुरातील जनतेने उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. ज्येष्ठ नागरिक श्री रघुनाथ माने सर तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धनंजय माळी यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनता उपस्थित होती. संविधान जागृती रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, संगोळी रायण्णा यांच्यासह अनेक महापुरुषांच्या आजचा संविधान जागृती रॅलीचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी तसेच मराठी कन्नड शाळा तसेच सर्व शिक्षक वृंद, मराठी कन्नड शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य या सर्वांनी मोठे परिश्रम घेतलं. कर्नाटक सरकारच्या या महत्त्वाकांक्षी संविधान जागृती रॅलीमुळे गावामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं असून कर्नाटक सरकारचे उपक्रमाचे मानकापूर व परिसरातून कौतुक होत आहे. यापुढेही अशा प्रकारे महापुरुषांच्या विचारांचा जागर चालू राहावा, यामुळे तरुणांच्यातील विचारात बदल होईल, सकारात्मकता निर्माण होईल असं मत मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी व्यक्त केले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.